शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज 28 जून 2024 शुक्रवार. आजपासून राज्यात मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यात आता मान्सून सक्रिय झाला असून आज आणि उद्या महाराष्ट्रातील 20 ते 25 जिल्ह्यांना मोठ्या मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आज लगेच येत्या काही तासांमध्ये दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस होणार आहे. तसेच इकडे कोकणात पाहिले असता मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत मोठा मेघगर्जनेसह पाऊस झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस होईल, तर काही जिल्ह्यांमध्ये मात्र मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. यामध्ये अहमदनगर, सोलापूरच्या भागाला जोरदार पावसाचा इशारा आहे, तर सांगली, सातारा आणि कोल्हापूरच्या भागाला ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा आहे. पुण्यात देखील आज रात्रीपर्यंत पाऊस झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भामध्ये आज, उद्या आणि परवा 3 दिवस मोठा जोरदार पाऊस होणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये पावसाचे येलो आणि रेड अलर्ट देण्यात आलेले आहेत. मोठा जोरदार पाऊस पुढील 3 दिवस असणार आहे. उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि इतरही उत्तर महाराष्ट्रातील भागांमध्ये आज रात्री आणि उद्या देखील मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस वाऱ्यासह झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.